नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण चक्रविज्ञान म्हणजे काय, त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये ज्या ग्लँड्स आहेत, ग्रंथी आहेत आणि त्याच्यापासून जे हार्मोन्स निर्माण होतात त्यांना नियंत्रण करण्याचं काम जे करतात ते म्हणजे चक्र होय. चक्र म्हणजे काय आहेत, अनेक नस नाड्या एकत्र येतात आणि त्या एकत्र आल्यामुळं त्या ठिकाणी ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा जसजशी वर जाते तसतसं ती एका चक्रातून दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं आणि वरचं शेवटचं चक्र आपण काल बघितलं की सहस्रार चक्र, या चक्रापर्यंत जाते आणि मानवाला उत्तम आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती होते, कैवल्य किंवा समाधी अवस्था प्राप्त होते आणि त्यामुळं आपली कामं अतिशय चांगल्या पद्धतीनं साधक करू शकतात किंवा त्याला मोक्ष प्राप्ती म्हणतो आपण. मोक्ष म्हणजे काय आहे? सगळ्या दुःखांचा नाश करणं, आपण आनंदी होणं म्हणजेच मोक्ष आहे. समाधी अवस्था सगळ्या गोष्टीकडे समान बुद्धीनं बघणं म्हणजे समाधी अवस्था आहे. सम आणि धी, समान बुद्धी. तर आज आपण या चक्रा विज्ञानातील पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र. या चक्राविषयी अतिशय सविस्तर माहिती पाहणार आहोत. चक्र कसं आहे, त्याचं स्थान कुठं आहे, त्याच्यानंतर ते जागरूक कसं करायचं, ते इम्बॅलन्स झालं, बॅलन्स नसलं तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला काय भोगावे लागतात आणि ते जागरूक करण्यासाठी कुठला योग, प्राणायाम, मुद्रा आणि बंध लावायचे, ही सगळी माहिती अतिशय सविस्तर पाहणार आहोत. तर बघा, आपल्या अस्तित्वाचा मूळ आधार म्हणजे मूलाधार चक्र होय. एखाद्या वृक्षाची मुळं किंवा झाडाची मुळं जेवढी खोलवर जातात तेवढं ते झाड असं उंच होत जात आहे किंवा ते मजबूत होत जात आहे, त्याचा विस्तार वाढत जातो. त्याच पद्धतीनं एखादी इमारत जर उभी करायची असेल तर त्या इमारतीचा पाया जेवढा मजबूत असेल तेवढं त्या इमारतीचं आयुष्य किंवा त्याचं लाईफ दीर्घकाल असतंय किंवा दीर्घकालीन ती इमारत टिकते. त्याच पद्धतीनं आपल्या अस्तित्वाचं मूळ म्हणजेच मूलाधार चक्र होय.
आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की 109 चक्र आहेत, त्यापैकी 7 चक्र जी आहेत ती प्रमुख चक्र आहेत आणि या 7 चक्रात सगळ्यात महत्त्वाचं किंवा जे पहिलं म्हटलं जातं त्याला मुलाधार चक्र असं म्हणतात. आणि मुलाधार म्हणजे याच्यामध्ये 2 शब्द आहेत, मुलाधार मूळ आणि आधार. मूळ म्हणजे पहिलं किंवा मूळचा आणि आधार म्हणजे पाया. याच चक्रामार्फत आपण जी प्राण ऊर्जा निर्माण करतो किंवा निर्माण झालेली असते ती जागृत करून एका चक्रातून दुसऱ्या आणि सहस्रार चक्रापर्यंत पोहोचते. याला आपण कुंडलिनी जागरण असं म्हणतो. तर याचं स्थान कुठं आहे मुलाधार चक्राचं? मुलाधार चक्राचं स्थान आपला गुदामार्ग आणि जननेंद्रिय या दोन्हीच्या मध्यभागी ज्या ठिकाणी आपला मेरुदंड सुरू होतो, ज्याला आपण पेरिनियम म्हणतो, त्याच्या मध्यभागी पेरिनियममध्ये या मुलाधार चक्राचं स्थान आहे. काही शास्त्रामध्ये याला कंद पण म्हटलेलं आहे. ज्या ठिकाणी बघा कुंडलिनी सर्पिनी सारखी 3.5 वेटोळे किंवा वेडे घालून निद्रिस्त किंवा सुप्तावस्थेमध्ये असते, ते स्थान म्हणजे मुलाधार चक्र होय. आणि ते जागरूक करण्यासाठी त्याचा आकार काय आहे, त्याचे सांकेतिक चिन्ह सांगितलेले आहेत, प्रतीक सांगितलेले आहेत. तर याच्यामध्ये पहिलं जे प्रतीक आहे किंवा चिन्ह आहे, सांकेतिक चिन्ह किंवा आकार आहे, ते 4 पाकळ्या असणारं कमल दल आहे, ज्याचा रंग गडद लाल असा आहे. म्हणजेच शरीरातील 4 महत्त्वाच्या नाड्यांपासून हे चक्र तयार झालेलं आहे. प्रत्येक पाकळीवर वम, शम, शम आणि सम, शम शामृगाचा आणि शम षटकोनाचा, हे 4 अक्षर आहेत किंवा ध्वनी आहेत. आणि या अक्षरांचा, या ध्वनींचा प्रभाव किंवा या आवाजांचा प्रभाव आपलं हृदय आणि मेंदू या भागावर होत असतोय. म्हणून हे चक्र संतुलित असणं, बॅलन्स्ड असणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरं प्रतीक आहे कमलदलाच्या आत चौरसाकृती पृथ्वी तत्व आहे. हे पृथ्वी तत्व याचा रंग जो आहे तो सोन्यासारखा आहे, सोनेरी आहे, पिवळा आहे आणि त्याला चमकदार असे 8 काटे किंवा बाणासारखी स्थिती आहे. आणि या चौकोनाचा बीजमंत्र जो आहे मूलाधार चक्राचा तो लम आहे, ल अक्षर आणि त्याच्यावर अनुस्वार, जो ऐरावत हत्तीवर स्वार किंवा विराजमान झालेला आहे. तिसरं प्रतीक किंवा चिन्ह उलटा त्रिकोण आहे. उलटा त्रिकोण म्हणजे असं खालच्या बाजूनं, तर याची दोन टोकं वरच्या बाजूने आणि खाली एक टोक आहे निमुळतं गेलेला. तर याला आपण हा जो त्रिकोण आहे तो अत्यंत मुलायम आणि सुंदर आहे. याचं टोक जे आहे खालच्या दिशेला, याचा अर्थ ब्रह्मांडातील किंवा विश्वातील ऊर्जा किंवा शक्ती वरच्या दिशेकडून खालच्या दिशेला येत आहे. आणि या त्रिकोणाला शक्तिपीठ असंही म्हटलं जातं. या त्रिकोणाच्या आतमध्ये हे सगळं योगाच्या ग्रंथामध्ये सांगितलेलं वर्णन सांगतोय तुम्हाला मी. जी मुलं किंवा जे साधक योगाच्या परीक्षांसाठी अभ्यास करतायत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. या त्रिकोणाच्या आतमध्ये स्वयंभू लिंग आहे ज्याचा रंग धुरकट किंवा सावळा असा आहे. सर्पिणी विषयी कुंडलिनी जी आहे ती या लिंगाला वेढे घालून किंवा वेटोळे घालून निद्रावस्थेत बसलेली आहे. याचं पुढचं जे प्रतीक आहे त्रिकोणाचा शेवटचा बिंदू म्हणजे जो खालचा भाग आहे त्रिकोणाच्या शेवटचं टोक आहे, या खालचा भाग या चक्राचा आरंभ बिंदू आहे. म्हणजे या त्रिकोणाचं जे शेवटचं टोक आहे ते टोक या मूलाधार चक्राचा आरंभ बिंदू किंवा सुरुवातीचा बिंदू आहे. आणि यातूनच वर जाणाऱ्या दोन बाजू म्हणजे त्रिकोणाच्या वरच्या ज्या दोन बाजू आहेत त्या बाजू तून ऊर्जा शक्ती ऊर्ध्वमुखी किंवा ऊर्ध्वगामी म्हणजे वरच्या दिशेनं जाण्याचे प्रतीक आहे. पुढचं एक प्रतीक सांगितलेलं आहे, सात सोंडेचा हत्ती. हत्ती म्हणजे बुद्धीचं प्रतीक आहे आणि सात सोंडी म्हणजे पृथ्वीच्या सात खजान्यांचं प्रतीक आहे. हे मुलाधार चक्र जर बॅलन्स झालं, जागृत झालं तर त्याचे परिणाम काय होत आहेत? याचे परिणाम म्हणजे आपल्या साधकाला आनंद, वीरता, निर्भयता, उत्साह या सगळ्या गोष्टी विकसित होतात, त्यांची वाढ होते आणि माणसाला किंवा साधकाला सिद्धी प्राप्तीसाठी मुलाधार चक्र जागृत होणं अत्यंत गरजेचं आहे. या ज्या चार पाकळ्या सांगितल्या तुम्हाला पाठीमागं मी, या चार पाकळ्या म्हणजे मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार याचं प्रतीक आहे. आणि जशा नाण्याच्या दोन बाजू असतात, छापा काटा, तसंच चक्रामध्ये सुद्धा हे चक्रच्या संबंध आपल्या भावभावनांशी आहे. याचा संबंध आपल्या भावनांशी असतो आणि या भावना आपल्या जशा पॉझिटिव्ह असतात तशा निगेटिव्ह पण असतात, सकारात्मक आणि नकारात्मक. आणि मग सकारात्मक भावना जर आपल्या वाढवायच्या असतील किंवा ऊर्जा वाढवायची असेल तर हे चक्र बॅलन्स होणं गरजेचं आहे. या चक्रातला जागरूक करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मग हे चक्र जर बॅलन्स नाही झालं, निगेटिव्ह म्हणजे ऊर्जा जर खालच्या दिशेनं व्हायला लागली तर मुलाधार चक्र जागरूक होत नाही, विकसित होत नाही. तर मनुष्यामध्ये जडता, सुस्ती, आळस आणि नकारात्मकता, त्याचबरोबर तामसिकता, तमोगुण आणि निराशा इत्यादी भावना निर्माण होतात. आणि या भावना निर्माण झाल्यानंतर आपण काय होतं ते मला सांगायची गरज नाही. म्हणजेच आळस, त्याच्यानंतर नकारात्मकता, जडता, सुस्ती, तामसिक तमोगुण आपल्यामध्ये जर वाढला, निराशा निर्माण झाल्या तर आपण कुठलंही काम चांगल्या पद्धतीनं करूच शकत नाही. आणि जर ऊर्जा आपली वरच्या दिशेनं आपण नेण्यासाठी प्रयत्न केले, काम केलं तर आपल्यामध्ये आनंद, वीरता, निर्भयता, उत्साह या सगळ्या गोष्टी विकसित होतात, या भावना निर्माण होतात आणि त्या पद्धतीनं आपलं काम कसं होईल ते तुमचं तुम्ही बघा. आणि मग मुलाधार चक्र जर जागृत झालं तर पृथ्वी याचं जे तत्व आहे मुलाधार चक्राचं, हे पृथ्वी तत्वाशी याचा संबंध आहे. तर मुलाधार चक्र पृथ्वी तत्वाचे जे गुण आहेत ते सर्व गुण साधकामध्ये निर्माण होतात, विकसित होतात आणि मग आनंद, उत्साह, सकारात्मकता, त्याचबरोबर शरीरामध्ये कांती, तेज, ओज वृद्धी, मेरुदंड मजबूत होतो, काम विकार, त्वचा विकार, किडनीचे विकार, मूत्रविकार या सगळ्यांच्यामध्ये याचा फायदा होतो. हे सगळ्या फायदे जर मिळवायचे असतील तर आपणाला आपले मूलाधार चक्रावर काम करणं गरजेचं आहे. मंडळी, मुलाधार चक्र जागरूक करायचं असेल तर ते कसं करायचं, त्याची विधी काय आहे? तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे यम आणि नियम यांचं अत्यंत काटेकोरपणे पालन करणं गरजेचं आहे. थोडंसं इकडे तिकडे होईल ठीक आहे, परंतु पुन्हा पुन्हा आपणाला यम नियमांचं मी सांगतोय, कारण यम नियम ह्या प्राथमिक गोष्टी आहेत. अष्टांगमधील पहिली दोन अंग आहेत, त्याच्यावर काम केल्याशिवाय आपण पुढच्या पायरीवर जाऊ शकत नाही. म्हणजेच यम नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरं जे सांगितलंय ते अनवाणी चालणं. आपण वाळूमध्ये किंवा गवतामध्ये चालतो, आपला डायरेक्ट संबंध, थेट संबंध पृथ्वी तत्वाशी येतो किंवा पृथ्वीशी येतोय, कनेक्शन आपलं जोडलं जाते. त्याच्यामुळे आपल्याला अनवाणी चालणं गरजेचं आहे. गवतामध्ये, मातीमध्ये, वाळूमध्ये तुम्हाला जे शक्य आहे ते करा. त्याचबरोबर मुलाधार चक्र जागृत करण्यासाठी काही आसनं सांगितलेली आहेत आपल्या ऋषीमुनींनी. तर त्याच्यामध्ये ताडासन कसं करायचं ते माहीत आहे, पाठीमागे व्हिडिओ बनवला आहे तो पण बघा. त्याच्यानंतर सुखासन, सिद्धासन, उत्कटासन ज्याला आपण चेअर पोश्चर म्हणतो, वीरभद्रासन, मलासन, तितली आसन, भद्रासन, वज्रासन, ही सगळी आसनं आपले मुलाधार चक्र जागृत करण्यासाठी उपयुक्त आसनं आहेत. त्याचबरोबर मुद्रा कुठल्या करायच्या, तर अश्विनी मुद्रा, त्याचबरोबर शक्ती चालन, या मुद्रा जर केल्या तर याचा फायदा आपणाला मुलाधार चक्र विकसित करण्यासाठी, जागरूक करण्यासाठी होतो. बंध कुठले लावायचे? तर बंधामध्ये आपल्याला मूलबंध लावणं गरजेचं आहे. मूलबंध, त्याचबरोबर श्वास, आपलं ब्रिदिंग टेक्निक काय काय आहे, उदरस्थ श्वास घ्यायचा, ज्याला आपण पेल्विक ब्रिदिंग म्हणतो. त्या श्वासावर जर काम केलं आपण तर आपण मूलाधार चक्र आपल्याला विकसित करण्यासाठी किंवा जागरूक करण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होतो. त्याचबरोबर काही नाद किंवा ध्वनी याचा सुद्धा आपणाला मूलाधार चक्र जागरूक करण्यासाठी फायदा होतो. तर त्याच्यामध्ये मूलाधार चक्र जागरूक करण्यासाठी रॉक बँडचा वापर केला जातो. रॉक बँड आपण ऐकलं असेल, रॉक बँड, त्याच्यामध्ये ड्रम वगैरे असतात ते. तर रॉक बँड हा मूलाधार चक्र जागरूक करण्यासाठी आपल्याला उपयुक्त आहे. त्याच्यानंतर आपण मूलाधार चक्र जागरूक कसं करायचं ते बघितलं, पण हे जागरूक झालं का नाही हे कसं कळणार आपणाला? त्याचे काही संकेत आहेत, ते ओळखायचं कसं? ही शक्ती मूलाधार चक्राची शक्ती जागृत झाली का नाही, हे कसं बॅलन्स आहे का नाही, इम्बॅलन्स आहे, हे कसं ओळखायचं? तर त्याच्यासाठी मेरुदंडाच्या जवळ म्हणजेच मूलाधार चक्राजवळ उष्णता किंवा ऊर्जा जाणवते, हा पहिला संकेत आहे. मेरुदंडाच्या जवळ किंवा मूलाधार चक्राजवळ उष्णता जाणवते, ऊर्जा जाणवते. त्याच्यानंतर दुसरा संकेत काय आहे, कसं ओळखायचं? तर मूलाधार चक्राजवळ मुंग्या आल्यासारखं आपणाला जाणीव होते किंवा सूक्ष्म अशी स्पंदनं जाणवतात, व्हायब्रेशन जाणवतात, दर करतो आपण त्या पद्धतीनं. आणि तिसरा जो संकेत आहे, या चक्राजवळ किंवा चक्राच्या स्थानी प्रकाश दिसतो. हा प्रकाश दिसतो म्हणजे काय, आपणाला दिसणार नाहीये, आपल्या आतमधून आपल्या डोळे बंद केल्यानंतर आपणाला ते दिसेल तुम्हाला. याच्यासाठी नियमित साधना करणं गरजेचं आहे. तर मूलाधार चक्र म्हणजे मूळ आधार आहे आपला. मूलाधार चक्र म्हणजे काय पाहिलं आपण, त्याचं स्थान पाहिलं, त्याच्याबरोबर त्याचे संकेत पाहिले किंवा त्याची प्रतीकं पाहिली, ते जागरूक कसं करायचं तेही पाहिलं. आणि जागरूक झाल्यानंतर इम्बॅलन्स झालं होतं त्यावेळेस ही शक्ती इम्बॅलन्स होते, बॅलन्स होत नाही, त्यावेळेस त्याचे दुष्परिणाम काय होतात तेही पाहिलं. त्याचबरोबर जागृत झाल्यानंतर ते ओळखायचं कसं हेही पाहिलं.
तर मित्रांनो, मुलाधार चक्र मूळ आधार आहे आपला. ते विकसित करण्यासाठी, जागरूक करण्यासाठी आपण यम नियम, आसन, प्राणायाम, धारणा, ध्यान या सगळ्यांचा उपयोग करा. समाधी अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी या सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे. तर आणि तरच आपलं जीवन सुखमय, आनंदी आणि निरोगी होईल. त्याच्यासाठी काम करूया. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे त्या सर्वांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. आपले जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकताय, जेणेकरून मला पुढच्या व्हिडिओमध्ये त्या दुरुस्त करता येतील. आता मी जे सगळं सांगितलं त्याचे पण म्हणजे तुम्हाला आसनं कुठली करायची, बंद कुठले लावायचे, मुद्रा कुठल्या लावायच्या, ह्या सगळ्यांचे व्हिडिओ पाठीमागं बनलेले आहेत, तर ते आपण पाहू शकता. तोपर्यंत करा योग, राहा निरोग. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.